तर इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे. त्याच्यानंतर हे सिम्पल रेग्युलर साड्यांवरचे पण हे ब्लाऊज दिवाळीसाठीच पाहिजे, तर हे पण ब्लाऊज आपण इथे स्टिच केलेले आहेत, बघू शकता. तर काल साधारणतः भरपूर सारे ब्लाऊज गेले आपले, कमीत कमी 10-12 ब्लाऊज काल आपण दिलेले आहेत. आणि हे आपले हे नंतरचे ब्लाऊज आहेत, तर ते मला व्हिडिओ शूट करता आलं नाही त्याचं, कारण इतके अर्जंट ब्लाऊज होते म्हणून झालेले नाहीये. सर्वप्रथम इथे तुम्ही ही स्लीव्ज बघू शकता, अम्ब्रेला स्लीव्ज आपण टीच केलेली तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी दिसते. बघा, हे बघा, मी तुम्हाला इथे लावून दाखवते. तर आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे, तर बघू शकता लेअर खूप सुंदर झालेला आहे आणि खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. तर अम्ब्रेला स्लीव्ज आपण ह्या ब्लाऊजची टीच केलेली. बॅक साईडला इथे बघू शकता हा बोटनेक ब्लाऊज शिवले. बोटनेक ब्लाऊज साधारणतः आपण 4-5 ब्लाऊज शिवलेले आहे. तर इथे स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता हा एक ब्लाऊज मी टीच केलेला आहे. याचा मोठा व्हिडिओ तुम्हाला कटिंगचा आणि टिचिंगचा येणार आहे. ऍक्च्युली बनवून ठेवलेला, परंतु एडिटिंग करायला वेळच नाही मिळाला. आणि तो ब्लाऊज आहे ना, मी ब्लाऊज शिवून झाल्यानंतर हुक वगैरे लावले आणि लगेच जस्ट 5 मिनिटात कस्टमर आले, म्हणून मला तो शॉर्ट व्हिडिओ त्या ब्लाऊजचं म्हणजे बनवता आला नाही. परंतु खूप सुंदर ब्लाऊज झालेला स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता या पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे पण आपले हे बघा, हे सुद्धा रेग्युलर इथे पट्टी आपण अटॅच केलेली आहे अशा पद्धतीने. हा आपण आधी टीच केलेला आहे, याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे मी. त्याच्यानंतर इकडे पण बघू शकता तुम्ही की आपण साधारणतः 4 ब्लाऊज इथे कट करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हा कटिंग करायचा बाकी आहे. ओके, इथे अजून खाली कटिंग करायचं चालू आहे. हे बघा, हा ब्लाऊज अजून कट करायचा बाकी आहे, तर हा आपण कट करणार आहोत. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने हे 4 ब्लाऊज आपले आहेत. तर हे टोटल ब्लाऊज आपल्याला काय करायचं, टीच करायचे. तर मी साईडला ठेवते. तर अशा पद्धतीने आपण हे इतके, आणि साधारणतः काल सुद्धा आपण भरपूर सारे ब्लाऊज दिलेले आहेत. तर मैत्रिणींना तुमच्या दिवाळीच्या सीझनमध्ये किती ब्लाऊज स्टिच करून झालेले ते मला नक्कीच सांगा. अशा पद्धतीने हे टोटल ब्लाऊज, आणि काल मी साधारणतः तुम्हाला बोलली 8 ते 10 ब्लाऊज मी काल शिवून दिलेले आहेत. म्हणजे एकाच दिवशी नाही शिवलेले, परंतु ते 2 दिवसामध्ये कव्हर केलेले होते. तर ते काल मी दिले गेले ते ब्लाऊज, नाही तर तुम्हाला दाखवले असते. अशा पद्धतीने आपला हा शेड्यूल होता. हा एक फक्त ब्लाऊज मी आधी टीच केलेला आहे, बाकी सर्व टोटल आता स्टिच केलेले आहेत. ओके, तर बघा आपण हे जे ब्लाऊज आहेत हे 2 दिवसामध्ये टीच केलेले आहेत. साधारणतः इथे आपण 10 ब्लाऊज हे काय केले आहेत तुम्ही बघू शकता, हे 10 ब्लाऊज आपण आज स्टिच केलेले आहेत. तर अशा पद्धतीने, आणि आज मी सकाळी उठल्यानंतर 3 ब्लाऊज स्टिच केले, आता चौथा ब्लाऊज स्टिच करायचं काम चालू आहे. आणि साधारणतः किती वाजले आहेत, 11 वाजलेले आहेत. तर मी टीच करायला बसली होती. म्हणजे आता मी साधारणतः नाश्ता वगैरे केला, घरातलं थोडंसं काम होतं ते केलं, आणि त्याच्यानंतर पुन्हा आता चौथा ब्लाऊज स्टिच करायला झालेले आहेत, 11 वाजलेले आहेत. म्हणजे बघू शकता मी सकाळी सकाळी बाकीचं काम केलंय. ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ब्लाऊज हे टीच करू शकता.